नमस्कार, मी आता आलेलो आहे मिरजेमध्ये. मिरजेमध्ये विद्यमान आमदार सुरेश भाऊ खाडे ते प्रचंड मतांनी विजयी झालेले आहेत आणि विजयामध्ये लाडक्या बहिणींचा खूप मोठा सहभाग आहे आणि याच लाडक्या बहिणी आज माझ्या बरोबर आहेत. आपण त्यांना त्यांची प्रतिक्रिया विचारणार आहोत. मला सांगा, खूप मोठा विजय झालेला आहे, काय वाटतं तुम्हाला या विजयाबद्दल?
खूप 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 आनंद झालेला आहे आणि हा सर्व विजय आमच्या लाडक्या बहिणींच्या मुळे झालेला आहे. त्याबद्दल सगळ्या लाडक्या बहिणींचे धन्यवाद.
आता सुरेश भाऊ खाडे आता सुद्धा मंत्री, त्यांच्याकडे मंत्रीपद होतं, पण आता हा जो पाचव्यांदा विजय झालाय त्यामुळे आता त्यांना आणखी मोठं मंत्रीपद मिळायला पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
हो, 100%.
हो, त्यांना यापेक्षाही मोठं मंत्रिपद मिळणार. त्यांनी काम भरपूर केलेलं आहे आणि हा त्यांचा विजय आहे. हे त्यांनी लाडक्या बहिणींसाठी इतर सगळी कामं केलेली आहेत, त्यामुळे त्यांनी मिळणार आहे.
आता पुढच्या 5 वर्षांमध्ये सुरेश भाऊंकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत? काय इथं अजून काय विकास करता त्यांनी करावा असं तुम्हाला वाटतं?
आता काही नाही, इथे एक उद्यान असावं जे सर्वसाधारण सगळ्या लोकांना त्याचा लहान मुलांना वगैरे बसता येईल. बाकीचं त्यांनी काही ठिकाणी रस्ते अजून राहिलेले आहेत ते करावेत, अडखळलेली कामं आहेत ती पूर्ण करावीत. भरपूर त्यांनी केलेलं आहे, अजून सुद्धा थोडी राहिलेली आहेत. आणि
आता कामं करण्यासारखं त्यांनी काही ठेवलेलं नाही, त्यांनी सगळी कामं पूर्ण केलेली आहेत. म्हणून आम्ही खूप आनंदात आहोत, म्हणून त्यांचा एवढ्या मोठ्या.
मला सांगा, मुंबई पुण्याच्या धर्तीवरती आपल्या सांगलीमध्ये मिरजेमध्ये म्हणा मेट्रो सुरू व्हावी असं वाटतं का?
ते आम्हाला आवडेल. आता तरी विमानतळात आणि
आपण बघतोय की इथे लाडक्या बहिणींनी जल्लोषाला सुरुवात केली आहे. काही लाडक्या बहिणी आहेत, आपण त्यांना विचारूया.
सत्याचा विजय झालेला आहे.
मला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे. आता महायुतीचा भव्य दिव्य विजय झालाय, पण संजय राऊत म्हणतात की महायुतीनं ईव्हीएम हॅक केलं आणि मग हा विजय मिळवला. तुम्ही संजय राऊतांना काय सांगाल?
त्याला एक मिनिट, त्याला बोलायला तोंड आहे, त्याचं लाकडाचं तोंड असतं तर कधीच फुटलं असतं. पहिली गोष्ट, सकाळी उठल्यापासून काय काम नसतं. दुसरं म्हणजे बीजेपीवर नुसतं टार्गेट करायचं काम असतं, दुसरं तिसरं त्याला काय काम नसतं. आणि विजय हा सत्याचा होतो, विजय हा सत्याचाच होतो आणि सत्याचाच विजय झालेला भारतीय जनता पार्टीचा! सगळ्या लाडक्या बहिणींनी साथ दिलेला आहे.
आता 1500चे 2100 झाले, काय वाटतंय?
आता कसं वाटतंय?
छान छान वाटतंय.
लाडक्या बहिणींचा कोण भाऊ?
धन्यवाद आणि तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. तर या होत्या मिरजेतल्या माता भगिनी. लाडका भाऊ जिंकून आल्यामुळे लाडक्या बहिणींना प्रचंड आनंद झालेला आहे. आता आपण लाडक्या बहिणींशी बोललो, आता लाडक्या भावांशी सुद्धा बोलूया, त्यांना काय वाटतं ते पण विचारतो. महाराष्ट्रामध्ये महायुतीचा भव्य विजय झालेला आहे, कल्पनेच्या पलीकडचा विजय आहे आणि सुरेश भाऊ खाडे पाचव्यांदा आमदार झालेले आहेत. आता पुन्हा मोठं मंत्रिपद मिळेल अशी कार्यकर्त्यांची पण मागणी आहे, काय वाटतं?
100% भाऊंचा हा विजय त्यांच्या कार्यक्षमते आणि कार्यतत्परतेमुळे झालेला आहे. तरीही त्यांनी कुठल्याही जातीला डावललं नाही. महिलांना सक्षम करण्यासाठी, उद्योगासाठी विविध स्कीमा आणलेल्या आहेत. परत आता लाडकी बहीण सक्षम झालेली आहे. लाडका भावाची बी मोठ्या प्रमाणात आता योजना सुरू होतील आणि ह्या योजना खरोखरच लोकांना भावलेल्या आहेत. विरोधकांच्या भूलतापांना न बळी पडता अगदी लोकांनी योग्य उमेदवार निवडलेला आहे. यापुढे आमच्या मिरज मतदारसंघात उद्योगधंदे वाढीसाठी 100% प्रयत्न होणार आहे.
एकंदरीतच महाराष्ट्रातली जनता जी एकवटली आणि हिंदुत्ववादी मतदार एकत्र आला आणि हा मोठा विजय हिंदुत्ववादी प्रश्न असा आहे की हिंदुत्ववादी महायुतीचा हा खूप मोठा विजय झाला आहे. सरकारकडनं आता तुमच्या काय अपेक्षा आहेत?
सरकारकडनं एवढीच अपेक्षा आहे की आता रोजगार वाढीसाठी सरकारनं ऑलरेडी प्रयत्न केलेले आहेत. ज्या योजनांची अंमलबजावणी करणार आहेत ती अंमलबजावणी तत्परतेने करावी आणि जे काय आता आरक्षण संदर्भात काय घोषणा वगैरे सरकारने आमच्या केलेल्या असतील त्या पूर्ण कराव्यात आणि जास्तीत जास्त महिलांचा जो वचननामा त्यांनी घातला होता की परत 2200 वगैरे करतील वगैरे असं, ते 100% वचनाची पूर्तता करावी एवढी अपेक्षा.
नमस्कार साहेब.
संजय राऊत म्हणतात की महाविकास आघाडीनं आणि देवेंद्र फडणवीसांनी ईव्हीएम हॅक करून हा विजय मिळवलाय. काय सांगाल तुम्ही संजय राऊतांना?
नाही साहेब, आज काय आहे, सगळी जनता तुमच्या समोर आहे. आज भारतात कुठे जर गेला तरी आता कमीत कमी 217 सीटावरती आता युती आपल्या आघाडीवर आहे. आणि मिरज पूर्व भागामध्ये आता तुम्हाला सांगायचं झालं तर या सरकारने केलेली कर्जमाफी सगळ्यात मोठा फॅक्टर ठरलेला आहे. पूर्ण शेतकरी ह्या भाजपच्या पाठीशी राहिलेला आहे, त्यामुळं कुठलीही यामध्ये शंका नाही. मराठा समाज असू दे, इतर समाज असू दे, सर्व समाजाची लोक घेऊन जाणारा कार्यकर्ता म्हणजे आमचे भाऊ आहेत. त्यामुळे मिरज पूर्व भाग असू दे, मिरज सिटी असू दे, तिथं दलित असू दे, मुस्लिम असू दे, सर्वच्या सर्व जे मतदार आहेत ते भाऊच्या पाठीशी आहेत. त्यामुळे भाऊचा हा एक नंबरचा मोठा विजय आहे आणि हा चौथ्यांदा विजय झालेला विजय चौकात तर मारलेलाच आहे. त्यामुळे टेन्शन आम्हाला कुठलंच नाही. 110% आम्हाला खात्री होती की आमचा नेता विजय होणार, यात तीळ मात्र शंका नव्हती. तर एवढ्या मोठ्या संख्येनं आमचं सरकार येईल, आम्हाला सुद्धा जरा काचकूच धाकधूक होती साहेब, तरी सुद्धा आज जनतेचा कौल ज्या वेळेला आम्हाला कळला, आमचं पूर्ण सत्ता आली, त्यावेळेला आम्हाला वाटलं की आज आपल्याला कुठलीही तोड नाही. आणि 100% जर सांगायचं झालं तर साहेब, आमची कामं ही सगळी मिरज पूर्व भागात असू देत, सिटी असू देत, ग्रामीण असू देत, पूर्ण होतील. आणि आमचा थोडासा जो प्रश्न आहे आमच्या मुलाबाळांचा 10% आरक्षणाचा, तो सुद्धा वेळेत सगळ्यांनी सहकार्याने करून त्या सरकारनं मार्गी लावावा ही त्यांच्याकडनं अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपण अजूनही प्रतिक्रिया ऐकणार आहोत, पुढे जाऊया.